पुणे हे विद्येचं माहेरघर हा लौकिक पुढं नेण्याच्या उदात्त हेतूनं आणि आपल्या भागातील गरीब आणि कष्टकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांना उच्च प्रतीच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं श्री Aba Bagul यांच्या संकल्पनेतून आणि पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या शिवदर्शन सहकार नगर परिसरात विकसित झालेला आणखी एक उपक्रम म्हणजे Rajiv Gandhi Academy of E Learning.
गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी दिशादर्शक शैक्षणिक संकुल म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी E-learning स्कुल. पुण्यासारखं महानगर एकीकडे ऑक्सफर्ड ऑफ the east, विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी अशी बिरुदं मिरवत असताना सुद्धा त्याच पुण्यात अजूनही समाजातील आर्थिक दुर्बल घटक हे दर्जेदार शिक्षणापासून आजही वंचित आहेत. वाढत्या महागाईच्या काळात समाजातील गरीब, कष्टकरी वर्गातील पालकांना त्यांच्या पाल्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे, शिक्षणापासून कुणीही वंचित राहू नये या उद्देशाने Aba Bagul यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून एक शैक्षणिक संस्था उभी राहिली. ती म्हणजे देशातील संगणक क्रांतीचे प्रणेते माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी E-learning स्कुल. या स्कूलची उभारणी पुणे महापालिकेच्या माध्यमातून सहकार नगरमध्ये झाली. दोन हजार अकरामध्ये सुरू झालेले हे स्वर्गीय राजीव गांधी E-learning स्कुल आज गेल्या तेरा वर्षांपासून गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे देशात एक रोल मॉडेल आणि देशातील पहिले E-learning स्कुल ठरले आहे आणि अल्पावधीत लोकप्रियही झाले आहे. Aba Bagul यांची दूरदृष्टी, अभ्यास आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी असलेल्या प्रयत्नांचे हे आदर्शवत उदाहरण आहे. आज हे स्कूल अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने केवळ लोकप्रियतेतच नाही तर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत यशाचे शिखर पादाक्रांत करीत आहे. आज तळागाळातील गरीब विद्यार्थ्यांच्या सक्षम आणि उज्ज्वल भविष्यासाठी स्वर्गीय राजीव गांधी E-learning स्कुल खऱ्या अर्थाने दिशादर्शक ठरली आहे. इतकेच नव्हे तर समाजातील सर्वच आर्थिक वर्गातील विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे सर्वसमावेशक झाली आहे. सर्व इयत्तेतील सर्व परीक्षांच्या निकालांमध्ये शंभर टक्क्यांची परंपरा कायम राखत असल्याने गुणवत्तापूर्ण यशाने विद्यार्थ्यांचा आनंद, उत्साह सदैव द्विगुणित होत आहे. या घवघवीत यशामुळेच पुण्याच्या सर्व स्तरातून पालकांचा आपल्या पाल्यासाठी या शाळेत प्रवेशासाठी आग्रह होत आहे. आज मितीला स्कूलमधील माजी विद्यार्थी विविध क्षेत्रांवर उच्च पदांवर यशस्वी व्यावसायिक कारकीर्द करत आहेत.
दहावी बारावीमध्ये टॉपर ठरलेले विद्यार्थी I I T सारख्या सर्वोच्च संस्थांमध्ये प्रवेश मिळवून तेथील गुणवंत विद्यार्थ्यांच्या बरोबरीने टॉपर ठरत आहेत. विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकार्थी न बनवता ज्ञानार्थी बनवण्याचे हे मूर्तिमंत उदाहरण आहे. या ई स्कूलसाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी की काही विद्यार्थी I P S अधिकारी तर काही देश उभारणीचा पाया असणाऱ्या अभियांत्रिकी क्षेत्रात नाव उज्ज्वल करत आहेत. गेले अनेक वर्ष सातत्याने दहावी आणि बारावी आणि अन्य परीक्षांच्या निकालांमध्ये शंभर टक्क्यांची परंपरा कायम राखणाऱ्या ई स्कूलमधील पाचशे विद्यार्थ्यांनी I I टीमध्ये तर जे ई ईमध्ये एक हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. इतकेच नव्हे तर राजेश अगरवाल हा ई स्कूलचा माजी विद्यार्थी जे ई ई मेन्स परीक्षेत देशात प्रथम आला आहे. भारताचे माजी राष्ट्रपती, missile man, Bharat Ratna A P J Abdul Kalam यांचे मार्गदर्शन घेण्याचा योग याच ई स्कूलमुळे विद्यार्थ्यांना मिळाला आणि त्याचीच फलश्रुती म्हणजे नासासारख्या अंतराळ संशोधन करणाऱ्या अमेरिकन संस्थेमध्ये दोन विद्यार्थी पात्र ठरले. हे ई स्कूलसाठी पुणेकरांची मान अधिक उंच करणारी बाब आहे. हे ई स्कूल म्हणजे खऱ्या अर्थाने गुणवत्तेचा आणि आदर्शवत वाटचालीचा उत्कृष्ट नमुना आहे. आजवर शिक्षणाचे महत्त्व, प्रचार आणि प्रसार अनेक समाजसुधारकांनी केला आणि तोच वसा पुढे नेत आबा बागुलांच्या मार्गदर्शनामुळे अत्यंत गरीब कुटुंबातील, आर्थिक हलाखीची परिस्थिती असलेल्या आर्थिक दुर्बल घटकातील मुलांसोबत सर्वच विद्यार्थ्यांना एकसारखे उत्कृष्ट आणि चौरस आहार असलेले सकस जेवण दिले जाते. एक प्रकारे समाजातील आर्थिक विषमतेची भावना मनातून नष्ट होण्यासाठी आणि एकोप्याची विचारसरणी प्रबळ होण्यासाठी हा अभिनव प्रयोग राबवला जात आहे. महानगरपालिकेच्या शाळेत पंधराशे पेक्षा जास्त प्रतीक्षा यादी असणारे हे पुण्यातील नव्हे तर राज्यातील एकमेव स्कूल आणि हीच येथील दर्जेदार शिक्षणाची ग्वाही आहे. या शाळेचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे अशी ही एकमेव शाळा आहे जिथे विद्यार्थ्यांसाठी खास ड्रेस कोडही तयार करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या मनावरील शिक्षणाचे दडपण दूर करण्यासाठी आणि शाळेची गोडी लागण्यासाठी विद्यार्थ्यांच्या पाठीवरचे ओझे हलके करून दप्तर विरहित शाळा अशी संकल्पना गेले अनेक वर्ष यशस्वीरित्या राबवली जात आहे. दूरदृष्टी, नाविन्याची कास आणि समाजातील प्रत्येक घटकाचा विचार यालाच प्राधान्य दिले तर सारे काही शक्य आहे, याचा आदर्शवत वस्तुपाठ आदरणीय आबा बागुल यांनी ई स्कूलच्या माध्यमातून घालून दिला आहे. याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. हीच ज्ञानगंगा संपूर्ण भारतात पोचावी यासाठी आबा बागुलांनी तत्कालीन पंतप्रधान आणि ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांची भेट घेऊन ही कल्पना त्यांना दिली आणि त्यांनीही याला तत्वतः मंजुरी दिली.
आबांसारख्या नाविन्याची कास असलेल्या नेतृत्वामुळे आजवर हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम यशस्वीपणे करत उज्ज्वल भारताच्या भविष्याचे शिल्पकार घडवण्याचा बहुमान आम्हा सर्वांना मिळाला आहे.